आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
खोटं खोटं लग्न केल्यावर लगेच शरीर संबंधही ठेवले, रायगडमधील धक्कादायक घटना. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आदिवासी अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, त्यानंतर त्याने लग्न करतो म्हणत मंदिरात खोटं लग्नही केलं, घरी नेत शरीर संबंध ठेवले. रायगड जिल्ह्यात महिलांवरील गुन्ह्याची मालिका थांबण्याचे नाव घेत नाहीये. नुकतीच अलिबाग तालुक्यातील एका आयुर्वेद डॉक्टरने तपासणीच्या बहान बहाण्याने मुंबईतून आलेल्या रुग्ण महिलेसोबत विनयभंग केल्याची घटना ताजी असतानाच आता पेण तालुक्यात आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अवघ्या सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीस गर्भवती ठेवून तिच्यावर सतत शारीरिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पेण तालुक्यातील आदिवासी समाजातील कुटुंबामध्ये घडली आहे. पीडित मुलगी वयाने अवघी सोळा वर्ष अकरा महिने म्हणजेच अल्पवयीन असूनही आरोपी युवकाने तिच्या अज्ञानाचा फायदा घेत तिच्याशी प्रेमसंबंध वाढवले. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडित दोघेही एकाच परिसरातील असून परिचयातून जवळीक वाढली. आरोपीने मुलीला प्रेमाच्या नात्यात गुंतवून तिच्या मानसिक अपरिपक्वतेचा गैरफायदा घेतला. मंदिरात लग्न केल्याचे भासवून तिला घरी नेले आणि तिच्यावर वारंवार शारीरिक संबंधासाठी दबाव टाकला. या संबंधामुळे अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्याचे समोर आले असता कुटुंबियांनी कुटुंबियांना मोठा धक्का बसला. सामाजिक दबाव, भीती आणि मानसिक आघातामुळे मुलगी दीर्घकाळ मौनात होती. घटनेची गंभीरता लक्षात घेता पीडितेच्या आईने वडखळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवत आरोपीवर कठोर कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार खालील गंभीर गुन्ह्यात आरोपीला अटक करण्यात आली आहे. भारतीय दंड संहिता कलम चौसष्ट दोन एक M P O C S O अधिनियम दोन हजार बाला बाराचे कलम चार आणि सहा, अल्पवयीन लैंगिक अत्याचार, बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहाचे कलम नऊ, P O C S O कायद्यानुसार अल्पवयीन मुलीशी शरीरसंबंध ठेवणे हा कठोर दंडनीय गुन्हा असून दोष सिद्ध झाल्यास आरोपीला दीर्घ मुदतीची शिक्षा होऊ शकते. या प्रकरणी वडखळ पोलीस अधिक तपास करत असून पीडितेला वैद्यकीय उपचार व समुपदेशनाची मदत दिली जात आहे. समाजातील वाढत्या अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटनांनी पालक व प्रशासनाच्या सुरक्षा व्यवस्थांवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभे केले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, रायगड.
Maharashtra News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.